Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मौजा टेंबुरहोड येथील टायगर फोर्ट इको रिसॉर्ट येथे अवैधरित्या वेश्याव्यवसाय खापा पोलिसांची धाक कारवाई. सावनेर तालुक्यातील खापा सिंदेवानी मार्गावरील टेंभुर्डोह असलेल्या टायगर इको फोर्ट रिसोर्टमध्ये वेश्याव्यवसाय सुरू असल्याची गुप्त माहिती खापा पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांना मिळताच गुरुवार बारा जूनला मध्यरात्री एक वाजताच्या सुमारास पोलिसांनी धाड टाकून अवैधरित्या सुरू असलेला वेश्याव्यवसाय उघडकीस आणला. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस स्टेशन खापा सहा पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी सावनेर अनिल म्हस्के यांना गुप्त बातमीदाराकडून खात्रीशीर माहिती मिळाली की पोलीस स्टेशन खापा हद्दीतील मौजा टेंभुरडोह येथील टायगर फोर्ट इको रिसॉर्ट येथे अवैधरित्या वेश्याव्यवसाय सुरू आहे. अशी माहिती मिळताच अनिल मस्के यांनी पोलीस निरीक्षक विशाल गिरी, प्रभारी अधिकारी खापा यांच्या नेतृत्वात एक पथक तयार करून त्यांना मौजा टेंभुरडोह टायगर फोर्ट इको रिसॉर्ट येथे रवाना होण्याबाबत आदेश दिले. सदर पथकाने टायगर फोर्ट इको रिसॉर्ट येथे धाड टाकली असता आरोपी क्रमांक एक रिसॉर्ट मालक नामे विशाल इंगोले वय एकोणचाळीस वर्षे, राहणार पोलीस स्टेशन धंतोलीच्या मागे, नागपूर हा मिळून आला. रिसॉर्टच्या खोल्यांची तपासणी केली असता आठ पीडित महिला मिळून आल्या. पीडित महिलांची विचारपूस केली असता आरोपी क्रमांक दोन एक महिला आरोपी हिच्या सांगण्यावरून आरोपी क्रमांक तीन नामे अमित संताराम अपरेजा, राहणार रेचल अपार्टमेंट, कमाल चौक, इंदोरा, नागपूर, आरोपी क्रमांक चार संजय आनंदराव धापोडकर, राहणार बिनाकीनगर, नागपूर आणि आरोपी क्रमांक पाच सचिन साहेबराव पाटील, राहणार संजय गांधीनगर, नागपूर हे त्यांच्या काढील चारचाकीने नमूद रिसॉर्टमध्ये पीडितांना आणून त्यांच्याकडून देहव्यापार करवून घेतात व त्याबदल्यात त्यांना पैसे देतात, अशी माहिती पीडित महिलांनी दिली. यावेळी पोलिसांना रिसॉर्टच्या तपासणी दरम्यान आरोपी मनीष कैलास देशमुख वय एक्केचाळीस वर्षे, राहणार महाकालीनगर, प्लॉट नंबर चाळीस, मानेवाडा, नागपूर, आरोपी नितीन रमेश कोकरडे वय सदतीस वर्षे, राहणार वार्ड नंबर चार, मोहाडे आउटवाडी, नागपूर, आरोपी दिलीप धर्मराज शाहू वय चौतीस वर्षे, राहणार वार्ड नंबर तेवीस, आंबेडकर नगर, वाडी, नागपूर, आरोपी विनोद लहानुजी मोहजे वय एकोणपन्नास वर्षे, राहणार वार्ड नंबर पाच, कंट्रोल वाडी, नागपूर, आरोपी किसन मनीराम येसने वय तीस वर्षे, राहणार वार्ड नंबर तेवीस, आंबेडकर नगर, वाडी, नागपूर हे मिळून आले. त्यांना रिसॉर्टमध्ये कोणत्या कारणास्तव आले याबाबत विचारणा केली असता त्यांनी उडवा उडवीची उत्तरे दिली. तसेच पीडित महिलांनी आरोपी क्रमांक सहा ते दहा हे ग्राहक असल्याबाबत माहिती दिली. नमूद घटनास्थळावरून पोलिसांनी पीडितांना रिसॉर्टवर आणण्यासाठी वापरलेली एक फोर्ड कंपनीची चारचाकी वाहन क्रमांक एम एच एकोणपन्नास बी के एक्केचाळीसशे एक्केचाळीस, किंमती तीस लाख, रोख रक्कम पंधरा हजार रुपये आणि इतर साहित्य असा एकूण तीस लाख पंधरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
आरोपी क्रमांक एक ते दहा यांच्या विरुद्ध कलम तीन, चार, पाच, सहा, सात स्त्रिया व मुली अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम सह कलम एकशे त्रेचाळीस भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा नोंद करून आठ पीडित महिलांची सुटका करण्यात आली आहे. सदर प्रकरणी पोलिसांनी नमूद रिसॉर्ट मालक आरोपी विशाल मधुकर इंगोले, आरोपी अमित संताराम अपरेजा, आरोपी संजय आनंदराव धापोडकर आणि आरोपी सचिन साहेबराव पाटील अशा चार आरोपींना अटक केली आहे. पुढील तपास सावनेर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल मस्के व खापा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विशाल गिरी करीत आहे.